अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, मी कांचन तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच पितृपक्ष सुरू होणार आहे. जसं बघा, गणपती बाप्पा 10 दिवस असतात, नवरात्र ही 9 दिवसाचं असतं, तसंच पितृपक्ष हा 15 दिवसांचा असतो. म्हणून पितृपक्षाच्या 15 दिवसात आपल्याला काही गोष्टीचे नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये आपण काही गोष्टी खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मग आपल्याला दुःख, संकट यांच्या सामोरे जावं लागतं. या पितृपक्षामध्ये कोणते नियम पाळायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर दुसऱ्या दिवसापासूनच पितृपक्ष सुरू होतो. या काळात आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते आणि काही गोष्टी आवर्जून करायच्या असतात. पितृपक्षाच्या या काळामध्ये आपण पूर्वजांचे स्मरण करायचे असते. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध तिथी अमुक अमुक तिथीला केली जाते. बघा, तुमच्या घरात एखादी सवाष्ण स्त्री गेली असेल तर त्या स्त्रीचे श्राद्ध तिथी म्हणजेच पान टाकणे, आमच्याकडे या विधीला पान टाकणे म्हणतात, तर ते तुम्ही अविधवा नवमीला करायला हवी. तर पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पितृ पंधरवाडा असतो, म्हणून याला पितृपक्ष म्हणतात. जसं की या पितृपक्षात आपल्याला श्राद्धतिथी करायला पाहिजे. पितृपक्षामध्ये हे पितृ कावळ्याच्या स्वरूपात, इतर प्राण्यांच्या स्वरूपात वावरत असतात. बघा, आपण देवदेव करतो, पण पितरांची सेवा जर आपण केली नाही तर या पूजेचा काहीही फायदा होत नाही. कारण आज आपण जे काही आहे ते पितृमुळेच, आपल्या पितृ पूर्वजांमुळेच आपण आहोत. आपल्याला त्यांच्या उपकारांची जाण ठेवायला हवी. आपण त्यांच्या आठवणीने सर्व सेवा करायला हव्यात. बघा, मुले हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, कर्जबाजारी असणे, घरात सतत भांडणे होत राहणे, हाताला सतत अपयश येणे, तुम्हाला पितृदोष लागलेले असतात. बघा, आपल्या पितरांकडून काही चुका झाल्या असतात, ते दोष आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचे धारक आपण कुठेतरी झालेलो असतो. जसे त्यांच्या प्रॉपर्टीचा वाटा आपल्याला मिळालेला असतो, तसाच त्यांच्या चुकांचा वाटासुद्धा आपल्याला मिळालेला असतो. ते दोष आपल्याला लागलेले असतात. ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर बघा, पितृपक्ष 18 सप्टेंबरपासून सुरू होतो, तर 2 ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तर पितृपक्षामध्ये कुठली काळजी घ्यायची आहे जेणेकरून पितृ प्रसन्न होतील? तर या पितृपंधरवाड्यामध्ये काही गोष्टी आपल्याला खरेदी करणे हिताचं मानलं जात नाही, तर काही गोष्टी खरेदी करणं हे भाग्याचं मानलं जातं. तर पितरांच्या शांतीसाठी, मोक्षासाठी तुम्ही पितृपंधरवाड्यात गाईला, कुत्र्याला, कावळ्याला तसेच मुक्या प्राण्यांना काही ना काही अन्न खायला द्यायचे आहे. त्यानंतर मुंग्यांसाठी तुम्ही साखरपीठ, एखाद्या कोपऱ्यात टाका किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली टाका, तिथे मुंग्या असतात, तर तिथे तुम्ही साखरपीठ टाकू शकता. गरजू गरिबांना अन्नदान करायचे आहे, कारण दानामुळे आपले पितृ खुश होतात. या पंधरवाड्यात तुम्ही शुभ कार्य करायचे नाही. वास्तुपूजा, भूमिपूजन, लग्न, मुंज हे शुभ कार्य आपल्याला करायचे नाहीत. तुम्ही बघा काय करू शकता, नवीन कार, नवीन घर, नवीन प्लॉट, फ्लॅट घेऊ शकता, कारण आपले पूर्वज पितृ आपल्या प्रगतीवर खुश होतात. तर तुम्ही ह्या नवीन वस्तू घेऊ शकता. बघा, नवीन कपडे घेणे या काळात अशुभ मानले जाते. या पितृपक्षात तुम्ही नवीन कपडे घेऊन दान करू शकता, मात्र स्वतःसाठी नवीन कपडे घेऊ शकत नाही. तसेच पितृपक्षात आपल्याला नॉनव्हेज, मांसाहार जेवण करायचे नाही, घरात अजिबात आणायचे नाही. हा कडकडीत नियम आपल्याला पाळायचा आहे. तसेच घरात या पितृपक्षात कांदा लसूण घालून जेवण बनवायचे नाही. तसेच यासोबत या काळात ह्या तीन वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नाहीत. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. बघा, ही गोष्ट आपल्याला चुकूनसुद्धा खरेदी करायच्या नाहीत. तर त्यात पहिली वस्तू आहे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानलं जातं. ते तिखट असतं, म्हणून पितृपक्षामध्ये शनीचा अशुभ प्रभाव पडतो. तर आपल्याला हे तेल खरेदी करायचे नाही. तुम्ही आधी खरेदी करून ठेवा किंवा नंतर खरेदी करू शकता, मात्र या पितृपंधरवाड्यात आपल्याला मोहरीचं तेल खरेदी करायचं नाही. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडू पितृपक्षात खरेदी केल्यामुळे धनाची हानी होते, विनाकारण खर्च होतो, घरात वायफळ पैसा खर्च होतो. तर या पंधरवाड्यात आपल्याला झाडू खरेदी करायचा नाही, हे अशुभ मानलं जातं. ठीक आहे. तिसरी वस्तू आहे मीठ. मीठ खरेदी करू नका. मीठ खरेदी केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, संकटे येतात, त्यामुळे मीठसुद्धा खरेदी करू नका, हे लक्षात असू द्या. आणि नवीन कपडे तर मी तुम्हाला सांगितलंच, नवीन कपडे आपल्याला खरेदी करायचे नाहीत, मात्र आपण दान करू शकतो. ठीक आहे. तर आपण जे काही या पितृपंधरवाड्यात दान करू ते पितृच्या स्मरण करून दान कराल. त्यावर चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत. नंतर तुम्हाला हे दान करायचे, ह्या वस्तू दान करायच्या आहेत. नंतर तुमच्या पूर्वजांची श्राद्धतिथी तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला ही श्राद्धतिथी करू शकता. तर नक्की ही पूजा करा, कंटाळा न करता श्राद्धतिथी करा, पितृंच्या सेवा करा या पंधरवाड्यात, सॉरी या पितृपंधरवाड्यात. तर आपले पितृ खुश झाले तर आपल्या जीवनातील अडचणी, पितृदोष संपतील आणि आपल्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी येईल. तर कशी वाटली तुम्हाला माहिती? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते.